हॅलो फ्रेंड्स, संजीवनीज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी नानकेट. चला तर आपण याची सोपीशी रेसिपी पाहूया. सर्वात प्रथम मी पिठी साखर घेतली आहे आणि तूप घेतलं आहे, अंदाजानेच घेतलं आहे दोन्ही पण. तर मी वाटीभर तूप घेतलं आहे, पिठी साखर घेतली आहे. छान मिक्स करून छान फ्लफी बनवायचं आहे. कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. त्याचं एकदम क्रीमी टेक्स्चर तयार होतं. पहा, तुम्ही पाहू शकता किती क्रीमी झालेलं आहे. एकाच दिशेने छान फेटून घेतलं आहे आपण त्याला. आता 2 वाट्या मैदा घ्यायचा आहे आणि 1 वाटी बेसन पीठ, बेकिंग पावडर घालायचा आहे 1 चमचा, विलायची पावडर आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ सगळे एकत्र झालं पाहिजे. बेसन पीठ आणि मैदा, बेकिंग पावडर सर्व एकत्र झालं पाहिजे. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण कढईमध्ये मीठ टाकून कढई प्री हीटिंगसाठी ठेवूया. एक 10-15 मिनटं प्री हीटिंगसाठी आपण कढई ठेवायची आहे. त्याच्यावरती स्टँड ठेवला आहे मी. आता मिश्र केलेली पिठं घालूया, म्हणजे मैदा आणि बेसन पीठ याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. जे आपण तूप आणि पिठी साखर फेटून घेतले त्याच्यामध्ये हे पीठ मिक्स करायचं. हाताने छान मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये दूध पाणी वगैरे काही घालायचं नाही. जे आपण क्रीम बनली आहे त्याच्यामध्येच पीठ घालून मिक्स करायचं आहे. छान असा गोळा मळून घेतला आहे. एका ताटाला तेल लावायचं. आणि छोटे छोटे गोळे करून थोडे प्रेस करायचे आहेत. पहा, असे बनवले आहे आपण. त्याच्यावर आपण ड्रायफ्रूट्स पिस्ते लावलेले आहेत. तुम्हाला जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते लावू शकता, पण पिस्त्यांमुळे छान दिसतं ते दिसायला. नानकेटांमध्ये अंतर ठेवून छान प्रेस करून घ्यायचं आहे ते.
पूर्ण आपल्या ड्राय पिस्ता आतमध्ये गेला पाहिजे असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि आपल्या कढईमध्ये प्रीहिटिंगला ठेवलेल्या कढईमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आणि 25-30 मिनिटांनंतर पहा आपले नानकेट तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी आणि छान नानकेट बनले आहे. तर आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. खूप घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आपण नानकेट बनवू शकतो, ते देखील ओव्हनशिवाय आपण कढईमध्ये छानसे नानकेट बनवू शकताय. तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर नक्की घरच्या घरी तुम्ही नानकेट बनवू शकता. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.